मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील मालेगावच्या वाके फाट्यावर बस आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात बस चालक गंभीर तर 10 ते 12 प्रवासी किरकोळ गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बसचा समोरचा भाग अक्षरशः चक्काचूर झाला. रस्त्याचे काम सुरू असल्याने सदर अपघात झाल्याचं बोललं जात आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने मदतकार्य राबवून जखमींना उपचारार्थ मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.